परिस्थिती माणसाला सगळ्यात जास्त शिकवते आणि शिक्षणाच्या पलीकडचे जे जग असतं त्या जगामध्ये जाण्यासाठी माणूस तयार करणं ही आपली प्राथमिक जबाबदारी आहे. मग ते प्राथमिक असो, माध्यमिक असो किंवा वैद्यकीय शिक्षण असो, जबाबदारी तीच आहे. आम्ही वैद्यकीय शिक्षणामध्ये वैद्यकीय विषयाचं ज्ञान देऊ शकतो. तो वैद्यकीय विद्यार्थी पास झाल्यानंतर कशा तऱ्हेने त्यांनी व्यवसाय करावा हे त्याला आम्ही शिकवत नाही आणि तो त्याच्या नीतिमत्तेच्या आधाराच्या किंवा कसोट्यांवरती आधारित पुढे व्यवसाय करतो. त्याच्यामध्ये मी फारसं जाणार नाही, पण प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षणाचा जो अंतिम एक्झिट पॉईंट आहे, ज्याला आउटकम आपण म्हणतो, काय आहे? बारावीची परीक्षा. आणि बारावीपेक्षा आता बारावीच्या परीक्षेला फारसं महत्त्व नाही आहे. त्याच्यापुढे असेल सी ई टी किंवा NEET ज्याला म्हणतो किंवा जे डबल ई या परीक्षांवरती जेवढे तुम्हाला मार्क पाहिजे असेल तेवढे मिळून मी तुमच्यासमोर उभा आहे, एवढंच सांगतो. तर ह्या परीक्षांमध्ये मार्क ही जर आउटकम आपण अनालिसिस करायला लागलो तर दहावीला साधारणतः विद्यार्थ्याला पंच्याण्णव टक्के मार्क असतात, बारावीला तोच विद्यार्थी त्र्याहत्तर टक्क्यापर्यंत येतो आणि NEETला तो चाळीस पंचेचाळीस पन्नास टक्क्यापर्यंत गडगडतो. मग याला जबाबदार कोण आणि हे का होतं? आणि त्यांनी काय होतं की दहावीला जेव्हा